नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल ReTech Marathi वर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना या योजनेचा जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल आणि त्या फॉर्ममध्ये जर काही चुका झाल्या असतील तर त्या चुका आता तुम्ही दुरुस्ती करू शकता. मित्रांनो, नारी शक्ती दूत ॲपमध्ये आता एडिट ऑप्शन आलेला आहे. त्या एडिट ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही तुमचा जो काही तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे तो तुम्ही एडिट करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फॉर्म भरला असेल तो कशा प्रकारे एडिट करू शकता ते सांगणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी मित्रांनो छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर का मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी मित्रांनो, तुमच्या मोबाईल फोनमध्ये प्ले स्टोअर ॲप्लिकेशन असेल, या प्ले स्टोअर ॲप्लिकेशनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्ले स्टोअर ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे नारी शक्ती दूत ॲप हे टाईप करायचं आहे. हे टाईप केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला नारी शक्ती दूत ॲप हे अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सिम्पली नारी शक्ती दूत ॲप हे ओपन करायचं आहे.
ओपन या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला केलेले अर्ज या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
नंतर मित्रांनो तुम्ही या योजनेचा जो काही ऑनलाईन फॉर्म भरला असेल तो तुम्हाला इथे पाहायला भेटेल. तर मित्रांनो तुम्हाला या फॉर्मवर क्लिक करायचं आहे. फॉर्मवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. ते तुम्हाला राईट टॉप कॉर्नरमध्ये एडिटचं ऑप्शन दिसेल, तर तुम्हाला इथे एडिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. एडिट या ऑप्शनवर जसं क्लिक कराल इथे तुम्हाला नोटिफिकेशन येईल, भरलेल्या अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येईल. तर मित्रांनो तुम्हाला इथे ओके या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ओके या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तुम्ही जो काही ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे तो तुम्हाला इथे दिसेल. तर मित्रांनो महिलेचे जे काही तुम्ही नाव टाकलेलं आहे ते तुम्हाला इथे पाहायला भेटेल. लक्षात ठेवा मित्रांनो, आधार कार्डवर जे नाव आहे तेच तुम्हाला इथे टाकायचं आहे. जर या नावामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक झाले असतील तर त्या स्पेलिंग तुम्हाला इथे बरोबर करून घ्यायचे आहे. त्याखाली इथे तुम्हाला पतीचे किंवा वडिलांचे नाव यामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक झाले असतील तर तुम्हाला इथे बरोबर करून घ्यायचे आहेत. त्याखाली इथे जन्मदिनांक या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही जन्मदिनांकमध्ये काही चुका झाल्या असतील त्या चुका तुम्ही दुरुस्ती करू शकता. खाली इथे तुम्हाला अर्जदाराचा पत्ता आधार कार्ड प्रमाणे आणि इतर माहिती. तर मित्रांनो आधी इथे तुम्हाला इथे जन्म झाला आहे तिथला पत्ता इथे टाकण्याचं ऑप्शन होतं. आता मित्रांनो तुम्हाला इथे आधार कार्डवर जो पत्ता आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. पत्ता टाकताना पत्त्यामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक झाले असतील तर त्या स्पेलिंग तुम्हाला इथे दुरुस्ती करून घ्यायच्या आहे. त्याखाली मित्रांनो तुम्हाला इथे जिल्हा, तालुका, गाव, शहर, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका या सर्वांच्या स्पेलिंग तुम्हाला इथे बरोबर आहेत की नाही चेक करून घ्यायचे आहेत आणि त्यांच्या स्पेलिंग काही मिस्टेक झाल्या असतील तर त्या तुम्हाला इथे बरोबर करून घ्यायच्या आहेत.
त्याखाली इथे ऑप्शन आहे पिनकोड. पिनकोड जर बरोबर टाकला नसेल तर तुम्हाला इथे पिनकोड बरोबर टाकून घ्यायचा आहे. त्याखाली मोबाईल क्रमांक, मोबाईल क्रमांक तुम्हाला एकदम व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्याखाली इथे तुम्हाला आधार क्रमांक आहे. आधार क्रमांकामध्ये आकड्यांमध्ये काही मिस्टेक झाले असतील तर आकडे तुम्हाला व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत, कारण आधार क्रमांक हे तुमच्या बँक खात्याशी लिंक असणार आहे. जर आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक असेल तरच मित्रांनो तुम्हाला या योजनेचे जे पैसे आहेत ते मिळणार आहेत. त्याखाली तुम्हाला इथे स्क्रॉल करत खाली यायचं आहे. इथे तुम्हाला अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील हे ऑप्शन पाहायला भेटेल. तर मित्रांनो बँकेचे नाव हे व्यवस्थित टाकले आहे का, त्यामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक झाले आहेत का, त्या तुम्हाला इथे चेक करायचे आहेत. चेक केल्यानंतर इथे तुम्हाला जर काही मिस्टेक झाले असतील तर त्या दुरुस्ती करून घ्यायच्या आहेत. त्याखाली बँक खातेधारकाचे नाव, जर बँक खातेधारकाच्या नावामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक झाले असतील तर त्या तुम्हाला इथे दुरुस्ती करून घ्यायच्या आहेत. बँक खाते क्रमांक म्हणजेच अकाउंट नंबर व्यवस्थित आहे की नाही ते तुम्हाला इथे चेक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बँक खाते हे तुम्हाला एकदम व्यवस्थित टाकायचं आहे. जर बँक खातं जर व्यवस्थित नसेल तर तुमचे जे काही योजनेचे पैसे आहेत ते तुम्हाला इथे भेटणार नाही. तर त्यासाठी बँक खाते क्रमांक हे तुम्हाला व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. त्याखाली इथे I F C code, I F C कोडसुद्धा तुम्हाला इथे व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. त्याखाली इथे तुम्हाला ऑप्शन दिसेल खालील सर्व कागदपत्रे अपलोड करण्यात यावी. तर मित्रांनो तुम्हाला इथे तुमचं आधार कार्ड हे व्यवस्थित अपलोड करायचं आहे. पहिलं आणि पाठचं पेज हे व्यवस्थित अपलोड करायचं आहे. त्याखाली आदिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कुठलंही एक डॉक्युमेंट तुम्ही इथे अपलोड करू शकता. जर यापैकी एक एकही डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही इथे रेशन कार्ड अपलोड करू शकता. त्याखाली इथे मित्रांनो तुम्हाला ऑप्शन दिसेल उत्पन्न प्रमाणपत्र. उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही इथे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड इथे अपलोड करू शकता. तर मित्रांनो तुमचं जे काही डॉक्युमेंट चुकलं असेल तर तुम्हाला ते व्यवस्थित अपलोड करायचं असेल तर तुम्हाला इथे डॉक्युमेंटच्या टॉप राईट कॉर्नरमध्ये डिलीटचा आयकॉन दिसत आहे. या डिलीटच्या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डिलीटच्या आयकॉनवर जसं क्लिक कराल तुमचं जे काही डॉक्युमेंट आहे ते डिलीट होईल आणि इथून तुम्ही परत एकदा डॉक्युमेंट जे आहे ते अपलोड करू शकता. तर मित्रांनो माझं इथं अर्जदाराचे हमीपत्र हे डॉक्युमेंट जे आहे ते बरोबर अपलोड नव्हतं झालं तर मी यावर क्लिक करत आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे गॅलरीमध्ये जायचं आहे. जे काही तुमचं डॉक्युमेंट आहे जे चुकीचं अपलोड झालं असेल ते तुम्हाला डॉक्युमेंट बरोबर करून त्याचा फोटो काढायचा आहे.
फोटो काढून तुम्हाला गॅलरीमध्ये यायचं आहे. गॅलरीमध्ये आल्यानंतर तुम्हाला ते डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं आहे. डॉक्युमेंट सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला स्क्रॉल करत खाली यायचं आहे आणि इथे तुम्हाला सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित आहे की नाही ते तुम्हाला एकदा चेक करायचे आहेत. आणि त्याखाली मित्रांनो तुम्हाला इथे अर्जदाराचा फोटो हे ऑप्शन दिसेल. तर मित्रांनो तुम्हाला इथे अर्जदाराचा फोटो हा व्यवस्थित आहे की नाही तो तुम्हाला इथे चेक करायचा आहे. जर अर्जदाराचा फोटो क्लिअर नसेल तर तो अर्जदाराचा फोटो जो आहे तो तुम्हाला इथे क्लिअर अपलोड करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे असेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर या ऑप्शनला टिकमार्क करून घ्यायची आहे. टिकमार्क केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे सिम्पली स्वीकारा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. स्वीकारा या ऑप्शनवर जसं क्लिक कराल इथे तुम्हाला माहिती अपडेट करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. माहिती अपडेट करा या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तुम्ही जो काही फॉर्म भरला असेल तो तुम्हाला परत एकदा चेक करायचा आहे, बरोबर आहे की नाही. जर बरोबर असेल तर तुम्ही तो फॉर्म सबमिट करू शकता आणि जर परत काही चुका झाल्या असतील तर तुम्ही इथे बदल करा या ऑप्शनवर क्लिक करून तुमच्या फॉर्ममध्ये ज्या काही चुका झाल्या असतील परत एकदा बदलू शकता. जर मित्रांनो तुम्ही फॉर्म सबमिट करा या ऑप्शनवर क्लिक कराल तर तुम्ही फॉर्म परत सबमिट करू शकत नाही, कारण तुम्हाला इथे फक्त एकदाच फॉर्म एकदाच एडिट करण्याचं इथे ऑप्शन दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे सिम्पली फॉर्म सबमिट करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. फॉर्म सबमिट करा या ऑप्शनवर जसं क्लिक कराल इथे तुम्हाला फोर डिजिटचा ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला simply verify O T P या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवर जसं क्लिक कराल मित्रांनो आता तुमचा जो फॉर्म आहे तो एडिट झालेला आहे. तर मित्रांनो आता तुमचा जो फॉर्म आहे तो एडिट झालेला असेल. तर मित्रांनो आता तुम्ही इथे बघू शकता इथे एडिटचं ऑप्शन नाही आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही जो काही फॉर्म एडिट करणार आहात किंवा दुरुस्ती करणार आहात तो एकदाच करू शकणार आहात. त्यामुळे मित्रांनो एकदम काळजीपूर्वक तुम्हाला तो फॉर्म आहे तो एडिट किंवा दुरुस्ती करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही फॉर्म जो आहे तो दुरुस्ती करू शकाल. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.